नमस्कार, श्री Swami Samarth. महादेवाला नेहमी बेल आणि पांढरे फूल वाहावे, पण केतकीचे फूल वा कदापि वाहत नाही. याचे काय कारण आहे? महादेवाला बेलाचे पाल आणि पान आणि पांढरी फुले प्रिय असतात, केतकीचे फुले अप्रिय का? त्यामागचे सांगितले जाते कथा. वसंताचे आगमन को होताच कोरड्या सूक्ष्म पडलेल्या झाडावर केतकीच्या फुलाचे गुच्छ बहरून येतात. पांढरे स्वच्छ पान पाकळ्याचे केतकीचे फूल आणि मध्यभागी पिवळी छटा अतिशय आकर्षक आणि मनमोहक दिसते. ही फूल आपण देवालाही वाहतो, त्याचा हार करून देव ते पूजेसाठी वापरतो. मात्र ही फुलं चुकूनही महादेवाला वाहू नये असे शास्त्र सांगते. त्यामागील कथा काय आहे ते जाणून घ्या. एक दिवस ब्रह्मदेव आणि भगवान विष्णू यांच्यात वाद झाला की दोघांमध्ये श्रेष्ठ कोण? न्यायनिवाडा करण्यासाठी ते महादेवाकडे आले. निर्णय सुनावण्याआधी त्यांनी दोघांची परीक्षा घ्यायचे ठरवले. महादेवांनी एक शिवलिंग प्रकट केले आणि दोघांनाही सांगितले की या शिवलिंगाच्या आधी आणि अंत जो शोधून काढेल तो सर्वश्रेष्ठ ठरेल. ब्रह्मदेव निघाले आणि पृथ्वी पाताळाच्या दिशेने, तर विष्णुदेव निघाले स्व स्वर्गाच्या सप्तपुरीमध्ये. बराच प्रवास विष्णूंना उत्तर न सापडल्याने ते हार पत्करून परत आले. पण ब्रह्मदेव स्पर्धा जिंकण्याच्या नादात पाताळात शिवलिंगाचा उगम आहे असे सांगत कैलासाकडे आले. येताना त्यांनी केतकीचे फूल साक्षीदार म्हणून आणले. स्पर्धा जिंकण्यासाठी ब्रह्मदेव खोटे बोलले हे महादेवांना आवडले नाही, म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाचे शिर धडावेगळे केले आणि खोटी साक्ष देणाऱ्या केतकीच्या फुलाला शाप दिला की तू कितीही सुंदर असला तरी माझ्या पूजेसाठी तू चालणार नाही. तेव्हापासून केतकीचे फूल इतर पूजेमध्ये समाविष्ट केले जाते, पण चुकूनही महादेवांना वाहिले जात नाही. या पौराणिक कथेची सत्य असत्यता माहीत नाही, पण कथेचे तात्पर्य हेच सांगितले जाते की आपण आपला स्वार्थ साधायचा म्हणून कधीही खोटे बोलू नये. तसेच कारण तुमच्या हिताचे तर नसते, शिवाय परमेश्वरालाही ते आवडत नाही. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.